नमस्कार, मी तेजस, महाराष्ट्र न्यूज update मध्ये आपलं सहर्ष स्वागत. हातकणंगले गावामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी बाबूजमाल तालीम मंडळ यांनी काढलेली शिवजयंती मिरवणुकीचे वर्णन पाहूया विदयाधर निगवे यांच्याकडून.
जगदंब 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 जगदंब. अहो अहो आजकालच्या मिरवणुका म्हणजे निव्वळ करमणुका, आजकालच्या निघणाऱ्या मिरवणुका म्हणजे निव्वळ करमणुका. हे चित्र फार विचित्र आहे मित्रांनो, फार फार विचित्र आहे. परंतु आज हातकणंगले नगरीत बाबूजमाल तालमीने काढलेली मिरवणूक म्हणजे मिरवणुकी नव्हती, मिरवणुकी नव्हती आणि करमणूक तर अजिबात नव्हती. तर हा तर होता हातकणंगले नगरीत संपन्न होत असलेला माझ्या लाडक्या शिवबाचा राजा छत्रपती श्रीमान योगी हिंदू हृदय सम्राट राजाधिराज शिवाजीराजे भोसले यांचा शिवराज्याभिषेक सोहळा होता. मित्रांनो, तो राज्याभिषेक सोहळा होता, करमणुकी नव्हती आणि मिरवणुकी नव्हती. मस्तकावरी सजलेले हजारो भगवे फेटे, मस्तकावरी सजलेले हजारो भगवे फेटे, दुतर्फा पाहणाऱ्या रयतेच्या अक्षरशः अंगावर उभे राहिलेले होते काटे. मस्तकावरी सजलेले हजारो भगवे फेटे, दुतर्फा पाहणाऱ्या रयतेच्या अंगावर अक्षरशः उभा राहत होते काटे. असा होता बाबूजमाल तालमीने काढलेल्या मिरवणुकीचा दरारा, असा होता बाबूजमाल तालमीने काढलेल्या मिरवणुकीचा दरारा, पाहणाऱ्या रयतेच्या अंगावर उभा राहिलेला होता शारा. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा घोषणांनी सारा परिसर कसा दुमदुमून गेला होता. अशा घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला होता. अहो अहो कौतुक करू शकत नाही मी शब्दात व्यक्त, अहो कौतुक करू शकत नाही मी शब्दात व्यक्त, असे देखणे राजबेंडे हजर होते त्या मिरवणुकीत हजारो शिवभक्त. हातकणंगले तालुक्याचं गाव बाबूजमाल हे तालमीचं नाव, वर्षाची थोर परंपरा आणि त्या तालमीचे अध्यक्ष सुभाषजी मोरे यांच्या मुखातून बाहेर पडलेला एक आणि एक शब्द, दिना, दीपक, राहुल, अमोल, मिलिंद, अरुण, कृष्णा असे शेकडो मावळे असतात तो सदैव झेलण्यास कटिबद्ध, ते शेकडो मावळे असतात सदैव झेलण्यास कटिबद्ध. अशा भव्य दिव्य शिस्तबद्ध मिरवणुकीने वातावरण कसं सारं शिवमय होऊन गेलेलं होतं, सारं वातावरण शिवमय होऊन गेलेलं होतं. आणि तो भाव आणि तो भाव सुवर्णरथ, आणि तो भाव बावन कशी सोन्यानं सजलेला सुवर्णरथ, आणि त्या सुवर्ण रथात बसलेला माझा सोन्या गुणाचा, सकल जनाचा आणि सह्याद्रीपेक्षाही विशाल मनाचा छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे.
आणि राजांच्या रथापुढे चालत असलेले ते ऐटबाज घोडे आणि त्या घोड्यावर ठाण मांडून बसलेल्या आणि मराठी मनामनामध्ये स्फुल्लिंग चेतवणाऱ्या आणि महाराष्ट्राचा आराध्य शिवबा घडवणाऱ्या आई जिजाऊ साहेब आणि त्यांच्या पुढ्यात असलेले शंभूराजे, छत्रपतींच्या लाडक्या राणी सईबाई. सारं दृश्य कसं सारं दृश्य कसं देखणं आणि दिमागदार दिसत होतं. त्या मिरवणुकीत बारा पगड जाती, त्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या बारा पगड जाती आणि प्रत्येकाच्या हातात तळपणाऱ्या त्या नांग्या तलवारीच्या पाती, त्यांच्या सोबतच पुढ्यात चालत असलेल्या नकशिकांत सौंदर्यानं सजलेल्या आमच्या मराठमोळ्या माता भगिनी आणि त्यांच्या हातात हात धरून चाललेले ते बाल गोपाल, हे सारं चित्र पाहिल्यानंतर इतकं मनाला समाधान भेटत होतं. तर शंभर टक्के त्यावेळी हातकणंगलेकरांना खात्री झाली होती की ही मिरवणूक नव्हती आणि करमणुकी नव्हती, तर बाबूजमाल तालमीने काढलेले हा शिवराज्याभिषेक सोहळा हातकणंगले नगरीत संपन्न होत होता.